शेताकडे निघाले, कढीपत्ता काढून आणायचा आहे. जाळी घेऊन जाते म्हणजे याच्यात धुता पण येईल. आणि आमच्या शेतातला कढीपत्ता इतका छान आणि इतका चवदार, छोटी छोटी पाने, मोठा नाहीत, एकदम सेंद्रिय. ते आणायला निघाले, त्याची मला चटणी बनवायची आज. शेतात चला. थोडासाच कढीपत्ता काढून आणला, कारण कधी करायचं झालं तर आपल्याकडे तो अवेलेबल आहे आणि ताजा ताजा करू शकतो. याचा जर तोडले ना तरी इतका छान वास येतो. फक्त याच्यावरती काय झाले, रोडला आता खूप रहदारी वाढल्यामुळे हायवेला सगळी धूळ याच्यावरती येते. तर धुवून थोडा वेळ नितळत ठेवायचं. त्यासाठी आपण हे पुरण करायचं असतं ते भांडं किंवा आपण त्याला चाळण म्हणू, ती वापरली तर पाणी लवकर निघून जातं, म्हणून हे वापरायचं. कढीपत्त्याची चटणी करण्याचा निर्णय का घेतला तर जरासं दिवाळीतलं खोबरं शिल्लक होतं, थोडंसं होतं खिसलेलं, थोडं आणून ठेवलेलं तयार. परत उडदाची डाळ थोडीशी होती, अगदी थोडी, अर्धी वाटी. आणि हे आपण चिवड्यात घालतो ती डाळ, फुटाणा डाळ, ती पण होती. म्हटलं आहे तर करू म्हटलं चटणी. असं काय नियोजनानं नाही, असंच.
म्हणजे उपलब्ध साहित्याचा वापर करून घ्यायचा. आपल्याकडं जे आहे थोडं थोडं राहिलेलं असतं शिल्लक, त्याचा वापर केला तर त्याच्यापासून नवीन पदार्थ पण होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला पण तो योग्य गोष्टीसाठी योग्य कारणासाठी वापरात आला याचा आनंद होतो, असं असतं. म्हणून मी आज ठरवलं की कढीपत्त्याची चटणी करायची. मग खोबरं मी माझ्या हिशोबानं घेतलं आहे. मग काय म्हणजे परफेक्ट प्रमाण बिमान असं काय नाही. मला ज्या वस्तू संपवायच्या आहेत, सॉरी जे पदार्थ संपवायचे त्यांचा वापर करून मी करणार आहे. आणि शेवटी काय चटणी घालायची त्याच्यात, मग तुम्ही खायची पण चटणी घातली तरी चालते, छान लागतं. म्हणजे तयार चटणीचं हे मिळतं की नाही, बुक्का बुक्का आम्ही बुक्का म्हणतो, त्याच्यात काय आम्ही घालत नाही, मीठ आणि फक्त जिरं घालायचं. तो बुक्का घालायचा, विकतचा घाला किंवा घरचा घाला, नाहीतर सरळ आपण जे तिखट बनवतो घरी सगळे मसाले वापरून लाल मिरचीचं ते घातलं तरी पण चालतं. अशा प्रकारे अचानक नियोजन करून मी कढीपत्त्याची चटणी बनवायला लागले. एक मिनिट. बरेच दिवस ठेवून दिलेलं खोबरं ना खवट लागतं, खवट म्हणा किंवा आडूक म्हणा, आम्ही आडूक पण म्हणतो, आडूक लागतं, आडूक लागतं. ते आडूक होण्यापूर्वी खाऊन घ्यायचं, म्हणून संपवायचं. कशात कशात वापरता येते याचा जरा जरासा विचार करायचा. तर चला आता आपला रेसिपी काय करते हे फक्त हा फक्त सांगण्या सांगण्याचा एक संवाद झाला. तर आजचा व्हिडिओ कम्युनिकेशनसाठी म्हणजे तुमच्या आणि माझ्यामध्ये संभाषणासाठी बनवलेला आहे. कसं असतंय, काय काय लोक आपल्याला ना अशी गाठ पडतात की असं वाटतं हे परत आपल्याला गाठ पडलं नसतं बरं झालं असतं, हे कशाला मला गाठ पडले आणि कशाला शहाणपणा सांगतं. तर मला एक व्यक्ती अशी गाठ पडली, आता नाव सांगायचं म्हणजे अवघड आहे, नाव न सांगितलेलं बरं, जाऊ दे, फक्त हेतू समजून घ्या. तर म्हणे काय आता काय आता आपली काय पोरं मोठी झाली, झालं की आता संपलं की आता आता आपलं किती दिवस राहिलं, कशाला आपल्याला हे पाहिजे, कशाला आपल्याला ती पाहिजे, हे सतत तोंडात एकच, कशाला लागते आता आपल्याला. आणि करायचं काय, आपल्याला कशाला लागतंय म्हणायचं आणि करायचं, आणि समोरच्यांना ते करू नये ही इच्छा अंतर्मनात ठेवायची. अशी ती व्यक्ती. आणि ती म्हणजे आपल्या जवळची असली की तर त्याचं नाव पण सांगू शकत नाही आणि आपण डायरेक्ट तोंडावर पण बोलू शकत नाही. आता काय राहिलं आहे आपलं, सारखं बघेल तेव्हा ती निगेटिव्हच. म्हणजे असं तिकडं आम्हाला काय नाही आशा, आमच्या पुढ्यात सोनं जरी ठेवलं तर हात नाही लावणार. अस्सल ग्रामीण बाज तर अशी एक व्यक्ती, लेडीज. आम्हाला कशाला आम्हाला कशाला. आणि सगळ्यात पुढं नटायला, सगळ्या कार्यक्रमाला दागिना आणायला, चांगली कपडे घालायला, लोकांना टोमणे मारायला सगळ्यात पुढं. आणि वरनं काय म्हणायचं, आमचं काय आता झालं की संपलं की, आम्ही नाही बा कशाची आशा केलेली. आता काय करायचं सांगा. ऐकून ऐकून घेतलं, दरवेळी आलं की तेच, दरवेळी आलं की तेच, आमचं काय आता झालं की संपलं की. मग म्हटलं हे बघा, तुमचं संपलं असेल म्हटलं, कारण तुम्हाला व्यवस्थित आनंदानं जगायचं नसेल, तुमचं संपलं तर संपू दे, आम्हाला काय आता त्याच्याशी देणं घेणं नाही म्हटलं. उठसूट म्हटलं सारखं काय आमचं संपलं आमचं संपलं, जरा म्हटलं चांगलं चांगलं बोललं जावा. आता काय चांगलं म्हणाय, आम्ही काय वंगाळ बोलतोय काय? वंगाळ बोलत नाही सा म्हटलं, पण चांगलं पण बोलत नाही सा म्हटलं. तुम्ही वंगाळ बोलताय असं मी म्हणणार नाही. आता कढीपत्ता मी जरासा तव्यात, मी भाकरीच्या तव्यात हे सगळं शेकून घेतलं, जरासा तव्यात टाकणार आणि थोडंसं त्याच्यावर तेल सोडायचं, कारण चटणी करायची ना आपल्याला. बाकीचं मी कशात काय तेलात भाजलेलं नाही, असं कोरडंच भाजून घेतलं. तर म्हटलं कसं, तुम्हाला जर आयुष्य व्यवस्थित जगायचं नसेल, आनंदानं जगायचं नसेल, तर तुम्ही काय म्हणणार, काय म्हणणार, हे मला आवडत नाही, ते मला आवडत नाही, हे मी कशाला करू, ते हे तुम्ही करायचं ते म्हटलं सगळं करताय बरोबर, आणि दुसरी माणसं करायला लागली की तुमच्या पोटात दुखते. असला असला स्वभाव सोडून द्या म्हटलं. तर नाही नाही मी काय तसं म्हणतोय, नाही बाई मी तशी नाही बाई, मी अशी तशी ह्याव त्याव, काय करायचं सांगा. आणि अशी माणसं टाकू पण शकत नाही आपण, आणि त्यांना काय म्हणू पण शकत नाही. पण मी म्हटलं बाबा, म्हटलं तुम्ही माझ्यापेक्षा मोठा आहे, आणि म्हटलं कसं आता लहान तोंडी मोठा घास घेते, पण म्हटलं खावा म्हटलं घास, कारण म्हटलं कसं मला हे निगेटिव्ह बोलणं, निगेटिव्ह बसणं उठणं तुमचं आवडत नाही म्हटलं. ते माझ्या डोक्यात कुठंतरी आत कोपऱ्यात राहते, हाकलून दिलं म्हटलं डोक्यातनं ते तरी जात नाही म्हटलं.
तर नाही, आमचा स्वभावच असा. आम्ही खरं म्हटलं काय खरं खोटं कुणाला पाहिजे? हां, मी म्हटलं झालं असेल तुमचं, संपलं असेल सगळं. म्हटलं तुम्ही ते सारखं म्हणायचं माझं काय आता पंच्याण्णव गेलं आणि पाच राहिलं. मी म्हटलं आमचं नाही, आमचं म्हटलं पाचच गेल्यात, अजून आहेत म्हटलं पंच्याण्णव. आयुष्य जगून घ्यायचं आहे म्हटलं जरा मनासारखं. बाकीच्या गोष्टी आणि बाकीच्या भानगडी करता करता संपलं की म्हटलं आयुष्य आमचं निम्मा अर्ध असंच गेलं. कसला आनंद नाही, कुठं हिंडणं नाही, कुठलं फिरणं नाही, घरात बसायचं, शाळेत जायचं, नोकरी करायची, जबाबदाऱ्या, जगायचं आहे म्हटलं मनासारखं. तर अशा व्यक्तीने तुम्हाला एक लाख रुपयाचं बक्षीस दिलं, कडेला पण जाऊ नका, जाऊच नका. तर मी जातच नाही, आणि गेले तर सुसंवाद नाही, सुसंवाद नाही, लांबच्या लांब कामापुरतं बोलायचं, हां हूं हाय हॅलो एवढंच करायचं आणि दूर जायचं. तर अशा व्यक्तींना काय करायचं सांगा. आणि धड एका बघा उत्साही माणूस काय म्हणतो, अरे जन्म काय सारखा येणार आहे का, ह्यातनं चांगली कामं करू, यातनं एखाद्याला दानधर्म करू, देवानं चांगलं तोंड दिलं आहे ते चांगलं बोलू, व्यवस्थित स्माईल एक चांगलं चेहऱ्यावर ठेवू का असं असं बघायचं, ते कसं बघायचं सारखं. आणि वरनं म्हणायचं माझं अर्धंच डोकं दुखतंय, अर्धं डोकं दुखतंय म्हटलं आता काय हाय तेवढंच दुखणार म्हटलं, यस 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 जेवढं असेल तेवढंच दुखणार, काय करायचं, अर्धं डोकं दुखतंय, दुसऱ्याचं पूर्ण दुखवता म्हटलं. तर सांगण्याचा हेतू काय की त्यांच्यापासनं चार हात लांब जायचं आणि जेवढं होता होईल तेवढं लवकर जायचं. कारण काय होतंय, त्यांना ज्या गोळ्या चालल्या आहेत ना डोक्याच्या, बी पीच्या आणि कशा कशाच्या, त्या आपल्याला सुरू व्हायच्या अगोदर आपण त्यांच्यापासून लांब जायचं. तर हे माझ्या तोंडात असं अंतःकरणापासून पोटापासून आलं आणि ते मी माझ्या भाषेत मांडलं. आवडलं असेल तर सांगा. आता मी करते चटणी करायची नाही का. बघा असं विषयांतर झालं का नाही, डोक्यात चांगले विचार लगेच जातात निघून. वाईट बोलायला लागलं की माझं चांगलं काम काय करत होते मी, कढीपत्त्याची चटणी. जाऊ दे, तुम्ही पण सोडून टाका आणि व्हिडिओ फुल वॉच करा आणि कमेंटमध्ये सांगा कोण आहे का तुमच्या संपर्कात असं. जर असेल ना तर त्यांना कुठं तर लांब नेऊन सोडून या. म्हणजे सोडून या म्हणजे प्रत्यक्ष सोडायचं नाही, इथनं ते असले चेपण अस्त्र असली जवळ ठेवायची नाही. अनुभव. <laughs> बाय.